बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आयुष्यभर स्वच्छतेची शिकवण देणाऱ्या संत गाडगेबाबांच्या जयंतीचे औचित्य साधून आज सार्वजनिक ठिकाणी थुंकणे विरोधी चळवळीने राजारामपुरीतील माऊली पुतळ्याजवळ थुंकीमुक्त आणि निरोगी कोल्हापूरची शपथ घेतली. तसेच शहरातून प्रभात फेरी काढत नागरिकांचे प्रबोधन केले. मुलांना जबाबदार नागरिक बनवण्यात शिक्षकांची भूमिका मोलाची ठरते. असे आदर्श शिक्षक मुलांना लाभले तर पुढील पिढी व्यसनमुक्त तसेच घरासोबतच परिसराच्या स्वच्छतेविषयी जागरूक असणारी आहे, असं प्रतिपादन सुरेश शिपूरकर यांनी केले. या उपक्रमात सार्वजनिक स्वच्छतेविषयीचे फलक घेण्यात आले होते. त्याचबरोबर थुंकणारा नवरा नको गो बाई, काका मामा थुंकता तुम्ही, आजारी पडतो आम्ही, असे छोट्या मुलांच्या हातात असणाऱ्या फलकावर संदेश देण्यात आला होता. यावेळी नीना जोशी, डॉक्टर दीपा शिपूरकर, विजय धर्माधिकारी, डॉक्टर देवेंद्र रासकर, अभिजित गुरव, ललित गांधी, कपिल मुळे, ललिता गांधी, मोहन सातपुते, तात्या गोवावाला, डॉक्टर मकरंद ऐतवडे, अश्विनी माने आदी उपस्थित होते.